नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघता, तुम्ही कमेंट टाकता, लाईक करता व्हिडिओला, खरोखर तुमचे खूप खूप मनापासून आभार मित्रांनो. अशीच तुमची साथ राहू द्या शेवटपर्यंत, तुमचे आशीर्वाद राहू द्या, तुमचं प्रेम असंच राहू द्या. तर बघा मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आपण पदावली कशी सोडवायची असते तो आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पदावली काही म्हणजे मुलांना खूप अवघड जाते, त्या, त्यावर क्वेश्चन आपल्याला असतात की सोपे रूप द्या किंवा सरळ रूप द्या, असे, असे त्यावर काही क्वेश्चन असतात. तर मुलांना पदावली कशी सोडवायची एकदम अवघड जातं, पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत की पदावली की पदावलीवरील उदाहरणे एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती कशी सोडवायची ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा पहिल्यांदा पदावली जेव्हा जेव्हा पदावलीची जेव्हा गणिते असतात तेव्हा त्याला एक सूत्र आहे मित्रांनो, आणि त्या सूत्राप्रमाणे जर आपण गेलो तर एकदम सोपं जाणार आहे. तर ते सूत्र काय आहे बघा, कं चे भा गु बे व. बघा आता हे काय समजत नाही पटकन, याचा काय अर्थ असेल बरं, कंचे भा गु बे व. फक्त हे पाठच करून ठेवायचं, कंचे भा गु बे व. याला इंग्लिशमध्येच काय म्हणतात, bodmas असं सुद्धा म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात, bodmas असे सुद्धा म्हणतात. तर बघा कंचे भागू बेव एकदम पाठ करायला सोपं आहे, किंवा bodmas जरी तुम्ही पाठ केलं तरी पण एकदम सोपं आहे. बघा कण म्हणजे काय की कंस असतो, कंस. इथं काही पण असू द्या, चा ची चे काही पण असू द्या, इथं गुणाकार करायचा असतो मित्रांनो. भा म्हणजे भागाकार करायचा असतो, त्यानंतर गु म्हणजे गुणाकार करायचा असतो, बे म्हणजे बेरीज करायची असते आणि व म्हणजे वजाबाकी करायची असते. त्यालाच इंग्लिशमध्ये याला काय म्हणतो आपण, याला पण सेम तसंच ब्रॅकेट म्हणतो, याला ऑफ म्हणतो, याला आपण डिव्हिजन म्हणतो, याला मल्टिप्लिकेशन म्हणतो, ऍडिशन म्हणतो आणि सबट्रॅक्शन म्हणतो. याचंच ट्रान्सलेशन फक्त इंग्लिशमध्ये आहे. तर बघा तुम्ही जर हे फक्त पाठ केलं तर पदावली नेमकी कशी सोडवायची हे तुम्हाला पटकन समजणार आहे. बघा पदावली लिहिताना कधी पण पहिल्यांदा कंसातली क्रिया करून घ्यायची, त्यानंतर जर चाचीचे काही असेल तर ते सोडवायचं, त्यानंतर जर भागाकार दिला असेल तर भागाकार लिहायचा, गुणाकार दिला असेल तर गुणाकार करून घ्यायचा, नंतर शेवटी बेरीज आणि वजाबाकी ही क्रिया करायची. जर तुम्हाला हे सूत्र पाठ होत नसेल तर फक्त लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा कंसातली क्रिया करायची, चाचीचे करायचं, जेव्हा भागाकार आणि गुणाकार असतो तर त्यामध्ये जी क्रिया पहिली असेल ती करा आणि शेवटी बेरीज आणि वजाबाकी असते तेव्हा त्यामध्ये जी क्रिया पहिली असेल ती करा. असं क्रमाने जर तुम्ही केलं तर तुम्हाला पदावली एकदम सोपी जाणार आहे. तर बघा मित्रांनो, फक्त हे एवढं पाठ करून ठेवा किंवा लक्षात ठेवा, आपल्याला हे पटकन समजतं कंचे भा गु बे व. फक्त एवढं पाठ करा. त्याप्रमाणे आपण काय करूया, आता उदाहरणे सोडूया. त्यामध्ये आपण पहिले एक्झाम्पल बघूया आता. तर बघा आता मित्रांनो, पहिल्यांदा कंस असतात. तर बघा पहिल्यांदा हे तीन प्रकारचे कंस असतात. याला आपण साधा कंस असे म्हणू शकतो. याला आपण काय म्हणतो, साधा कंस असे म्हणू शकतो याला. अशा पण कंसातली काही एक्झाम्पल असतात. हा आहे चौकट कंस, याला आपण चौकट कंस असं सुद्धा म्हणू शकतो. आणि हा जो शेवटचा आहे याला म्हणायचं महिरपी कंस. याला काय म्हणायचं, महिरपी कंस. म्हणजे कोणत्या कंसाला काय म्हणायचं हे पण तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो. हा साधा कंस असतो, हा चौकट कंस असतो आणि हा महिरपी कंस असतो. तर बघा आता आपण जरा सोपी सोपी एक्झाम्पल पाहूया, नंतर थोडीशी मोठी मोठी एक्झाम्पल, अवघड एक्झाम्पल पाहूया. तर बघा आता तीन अधिक आठ भागिले दोन वजा सहा असं तुम्हाला जर एक्झाम्पल दिलं असेल तर काय करायचं, सोडवायचं कसं पहिल्यांदा. तर मी तुम्हाला जे सांगितलं आहे, जो नियम सांगितला आहे त्या नियमाप्रमाणे आपण जाऊ. बघा कंस, कंस आहे का इथं कुठं, कंस दिलेला नाहीये, किंवा चे आहे का इथं कुठं, चा ची चे काही लिहिलंय का इथं, नाहीये. तर भागाकार लिहिला इथं. मग क्रिया कोणती आहे, भागाकारची आहे. तर पहिल्यांदा आपण क्रिया भागाकारची करून घेऊ. बघा ही संख्या आहे अशी लिहायची तीन अधिक, आता या बे न आठ ला भाग घालवायचा आहे, बे एके बे आणि बे चौक आठ. हे तुम्हाला समजावं म्हणून इथं भाग घालवला मी. उत्तर आपलं आलेलं आहे चार. बघा बे चौक आठ येतं मित्रांनो. इकडं राहिलेली संख्या लिहून घ्यायची आपण वजा सहा. तर आता बघा आता कोणती क्रिया आहे, आता गुणाकार, गुणाकार आहे का यामध्ये, तर गुणाकार नाहीये. नंतर काय आहे, बेरीज आहे. मग इथं आपण पहिल्यांदा बेरीज करून घेऊ. चार आणि तीन किती होतात मित्रांनो, सात होतात. इथं चिन्ह वजाचं आहे, वजा सहा. सात मधून सहा घालवायचे तर किती राहतात बघा, एक राहतो. तर आपलं उत्तर आलेलं आहे एक. बघा मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही फक्त हे सूत्र लिहून ठेवायचं आणि फक्त याप्रमाणे इकडे जे गणित दिलेलं असतं सोडवायचं. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ते सोडवता येणार आहे. आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा आता आपलं सेकंड एक्झाम्पल काय आहे, तीन गुणिले साध्या कंसात, पहिल्यांदा याचं वाचन कसं करायचं बघा, तीन गुणिले साध्या कंसात पाच अधिक सहा साधा कंस पूर्ण वजा दोन. तर बघा आता आपलं पहिलं काय आहे सूत्र, क कण. कण म्हणजे काय, कंसातली क्रिया अगोदर करायची मित्रांनो. मग कंसात काहीही असू दे, बेरीज असू दे, वजाबाकी असू दे, गुणाकार असू दे किंवा भागाकार असू दे, पण पहिल्यांदा कंसातली क्रिया करून घ्यायची आपल्याला. तर बघा आता हे तीन गुणिले असंच लिहायचं. त्यानंतर इथं आपल्याला आता कंस करायची काही गरज नाहीये, कारण हे आपण गणित लिहिलं की इथं कंस तो पूर्ण होऊन जातो. पाच आणि सहा होतात अकरा, वजा दोन. तर बघा आता आता काय करायचं आहे, इथं गुणाकार आहे, इथं वजाबाकी आहे, तर वजाबाकी आपल्याला शेवटला करायची आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपण गुणाकार करून घेऊ. तीन गुणिले अकरा, अकरा त्रिक होतात तेहतीस वजा दोन, तेहतीस मधून दोन गेले, आपलं उत्तर काय येणार आहे एकतीस. एकतीस आपलं उत्तर येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण दोन एकदम सोपे एक्झाम्पल पाहिलेले आहेत. तर थोडंसं मोठं एक्झाम्पल बघू. बघा आता मित्रांनो आपण आपण हे पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा ऐंशी भागिले साध्या कंसात पंधरा अधिक आठ वजा तीन साधा कंस पूर्ण अधिक पाच. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, नियमाप्रमाणे पहिल्यांदा कंसातली क्रिया करून घ्यायची आपल्याला. इथे जरी भागाकार पहिल्यांदा असला तरी आपल्याला पहिल्यांदा कंसातली क्रिया करून घ्यायची आहे मित्रांनो. तर हे ऐंशी आहे आहे तसं लिहूया आपण. आता करूया कंसातली क्रिया. बघा कंस देऊया इथं, पंधरा आणि आठ किती होतात तेवीस होतात. पंधरा आणि आठ झाले तेवीस, हे वजा तीन आहे असे लिहूया, कंस पूर्ण अधिक पाच. तर बघा इथं आणि पुन्हा कंस आला मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ही कंसातली क्रिया पूर्णच करायला पाहिजे. बघा ऐंशी भागिले वीस मधून तीन गेले, सॉरी तेवीस मधून तीन गेले, इथं राहिले वीस. त्यानंतर हे अधिक पाच आहे, अधिक पाच इथं घेऊ. बघा जेव्हा कंसातली क्रिया पूर्ण होते तेव्हा इथं पुन्हा कंस घ्यायची काही गरज नसते आपल्याला. आता बघा वीस भागिले ऐंशी करूया आपण. वीसच्या पाड्यामध्ये ऐंशी येतं का बघायचं आपल्याला. बघा वीस वीस चौक ऐंशी येतं, हे अधिक आहे, अधिक पाच इकडे घेऊ. बघा चार आणि पाच झाले नऊ. चार आणि पाच किती झाले मित्रांनो, चार आणि पाच झाले नऊ. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल येऊ दे, कितीही अवघड येऊ दे, कितीही कंस येऊ दे, तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे हे तुम्ही जर हा नियम जर पाठ केला तर तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे हे सोडता येणार आहे. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा मित्रांनो आता हे आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा हे सगळं बघून तुम्हाला असं वाटत असेल की किती अवघड आहे हे, हे कसं लिहायचं, किती यामध्ये कंस दिलेत, कसं लिहायचं. तर मित्रांनो एकदम सोपं आहे, तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. बघा काय करायचं असतं. आता आपल्याला इथं एकदम तीन कंस दिलेत मित्रांनो. हा साधा कंस आहे, हा महिरपी कंस आहे आणि हा चौकट कंस आहे. तर आधी कोणता कंस घ्यायचा असतो, तर बघा जो कंस सगळ्या सगळ्यामध्ये आतमध्ये असतो, जो कंस सगळ्यांच्या आतमध्ये असतो तो कंस आधी लिहायचा. आता बघा हा कंस बाहेर आहे, हा कंस बाहेर आहे, त्याच्यानंतर हा कंस आहे आणि हा कंस आहे आणि त्याच्याही आतमध्ये हा कंस आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा ही क्रिया करावी लागेल. फक्त लक्षात ठेवायचं, जो कंस सगळ्यांच्या आत आहे ती क्रिया अगोदर करून घ्यायची. आता हे सगळं आहे असे लिहायचं आपल्याला. एकशे चाळीस वजा चौकट कंसात पंच्याण्णव अधिक महिरपी कंसात पंधरा वजा आता आपल्याला बारातून दोन घालवायचे आहेत मित्रांनो. बारातून दोन गेले, इथं राहतं दहा. आता आपल्याला इथं साधा कंस करायची काही गरज नाहीये, कारण त्या कंसातली क्रिया आपण ऑलरेडी केलेली आहे. आता इथं आपल्याला घ्यायचा आहे महिरपी कंस आणि हा ही चौकट कंस पूर्ण करायचा आहे. बघा व्यवस्थित लक्ष देऊन करायचं, एकदम सोपं असतं मित्रांनो गणित, काही अवघड नसतं. बघा आता आता आपल्याला चौकटीच्या आतमध्ये कोणता कंस आहे, महिरपी कंस आहे. मग ही क्रिया अगोदर पूर्ण करून घ्यावी लागेल आपल्याला. बघा दोन नंबरला ही क्रिया करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर हे सगळं लिहून काढायचं आपल्याला. एकशे चाळीस वजा चौकट कंसात पंच्याण्णव अधिक दहातून सॉरी पंधरातून दहा गेले किती राहतं, पंधरातून दहा गेले पाच राहतं मित्रांनो. आता इथं आपल्याला महिरपी कंस घ्यायची काही गरज नाहीये, डायरेक्ट आपण चौकट कंस घेऊ शकतो. आता एकदम सोपं आहे, एकदम त्याचं छोटं आपण छोटं गणित केलं ते. आता बघा एकशे चाळीस वजा काय सांगितलं आपल्याला, पहिल्यांदा चौकटीतल्या क्रिया करून घ्यायच्या, कंसातल्या क्रिया करून घ्यायच्या. त्यामुळे आपण पहिल्यांदा कंसातल्या क्रिया करून घेतोय मित्रांनो. आता पंच्याण्णव अधिक पाच किती होतात, तर पंच्याण्णव अधिक पाच होतात शंभर. बघा आता एकशे चाळीस मधून आपल्याला शंभर घालवायचे आहेत, उत्तर आपलं येणार आहे चाळीस. बघा किती सोपं आहे. तुम्हाला बघितल्या बघितल्या वाटलं असेल की किती अवघड आहे हे, पण काहीही अवघड नाही मित्रांनो. पहिल्यांदा आतला कंस करायचा, मग बाहेरचा आणि मग त्याच्या बाहेरचा. कितीही कंस देऊ दे, काही आपल्याला फरक पडत नाही, त्याप्रमाणे फक्त आपण सोडवायचं असतं. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया. बघा आता मित्रांनो आणखीन एक एक्झाम्पल आपण त्याच प्रकारचं घेतलेलं आहे. बघा लक्षपूर्वक ऐका, एकदम सोपं आहे हे पण, बघितल्या बघितल्या आपल्याला वाटतं किती अवघड आहे. बघा पन्नास वजा चौकट कंसात पाच अधिक महिरपी कंसात एकोणपन्नास वजा साध्या कंसात पंधरा वजा चार भागिले दोन गुणिले तीन, साधा कंस पूर्ण, महिरपी कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण, असे याचं वाचन करायचं असतं मित्रांनो. बघा आता मित्रांनो आपण ही संख्या सगळी लिहून काढू. पन्नास चौकट कंसात पाच अधिक महिरपी कंसात एकोणपन्नास वजा आहे मित्रांनो. आता इथं अजून क्रिया संपलेली नाहीये, त्यामुळे आपल्याला साधा कंस घ्यावा लागेल. बघा इथं आपण बेने चारला भाग घालवला, बे बे दोन्ही चार आणि तीन दोन्ही सहा झाले. आपण पंधरा वजा सहा लिहू, परत कंस करू, परत महिरपी कंस आणि परत चौकट कंस. आता बघा आता पुन्हा आपल्याला ह्या साध्या कंसातली क्रिया पहिल्यांदा पूर्ण करून घ्यावी लागेल. पन्नास त्यानंतर पाच अधिक महिरपी कंसात एकोणपन्नास. आता आपल्याला इथं साधा कंस घ्यायची काही गरज नाही आहे मित्रांनो. बघा आता इथं आपल्याला वजा करायचं आहे, पंधरातून सहा घालवायचे आहेत आपल्याला. आणि बघा आता पंधरातून सहा गेले तर किती राहतात, बघा आता पंधरातून सहा गेले की राहतात नऊ. इथं आपण नऊ लिहू मित्रांनो. आता हा कंस पूर्ण करून घेऊ आपण. आता आपण पुढची क्रिया करू. आता इथं पण आपल्याला पहिल्यांदा महिरपी कंसातली क्रिया पूर्ण करावी लागेल. बघा पन्नास, त्यानंतर साध्या कंसात पाच अधिक करायचं आहे इथं. आता एकोणपन्नास मधून नऊ घालवू आपण, इथं राहतात मित्रांनो चाळीस. आता इथं आपल्याला महिरपी कंस घ्यायची काही गरज नाहीये, डायरेक्ट आपण चौकट कंस घेऊ शकतो. आता आपल्याला हे पन्नास आहे तसं लिहायचं. परत चौकट कंसामध्ये जे आहे क्रिया ती आपल्याला पूर्ण करावी लागेल. बघा हा बघा इथं आपलं वजा चिन्ह द्यायचं राहिलेलं आहे प्रत्येक ठिकाणी, ते चिन्ह देऊन घेऊ आपण, चिन्ह द्यायला विसरायचं नाही मित्रांनो. आता बघा पन्नास वजा जेव्हा चाळीस आणि पाच होतात पंचेचाळीस. आता आपल्याला पन्नास मधून पंचेचाळीस मायनस करायचे आहेत मित्रांनो. इथं उत्तर आलेलं आहे पाच. बघा आपण कसं कसं सोडवलं. पहिल्यांदा आपण जी जो जो कंस आत आहे त्याची क्रिया केली, परत त्या कंसामध्ये पण जी क्रिया पहिल्यांदा असेल, आपला जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे जर भागाकार असेल तर भागाकार करा, गुणाकार असेल तर गुणाकार करा, मग बेरीज आणि मग वजाबाकी, याप्रमाणे आपण ती क्रिया केली. परत आपण दुसऱ्या कंसातले एक्झाम्पल सोडवले आणि अशा प्रकारे आपण हळूहळू आपलं उत्तर काढलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल येऊ दे, एकदम सोपं तुम्हाला जाणार आहे. आता आपण लास्ट एकच एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा मित्रांनो, अशीही काही एक्झाम्पल असतात. बघा साठ अधिक तीस चे वीस भागिले पंचवीस वजा सत्तर. आता हे कसं सोडवायचं तर बघा आता इथं आपल्याला पहिल्यांदा कंस दिला आहे का, तर कंस दिलेला नाही आपल्याला, त्यामुळे इथं काही प्रश्न नाही आपल्याला. आता चे आहे, चे तुम्हाला सांगितलंय मी, चा ची चे काहीही असू दे, आपल्याला तिथे गुणाकाराची क्रिया करावी लागते. तर इथे चे दिलेलं आहे मित्रांनो, मग आपल्याला पहिल्यांदा हे चे आहे ते उदाहरण सोडवायला पाहिजे. तर बघा हे आहे तसं लिहून काढू आपण. साठ अधिक इथं तीस दिले, चे आहे त्यामुळे इथे चिन्ह येणार गुणाकाराचं. पुढची संख्या आहे तशी लिहून काढू आपण, वीस भागिले पंचवीस वजा वजा सत्तर. तर बघा मित्रांनो, गुणाकार आणि भागाकारामध्ये जी क्रिया पहिल्यांदा असेल ती करून घेतली तरी चालते मित्रांनो. गुणाकार आणि भागाकारमध्ये जी क्रिया पहिल्यांदा असेल ती केली तरी चालते आपल्याला. बघा साठ अधिक इथं काय करायचं आपल्याला, ही क्रिया पहिल्यांदा करून घेऊ आपण. तीस गुणिले जर वीस केला आपण, तीन दोन्ही होतात सहा, हे दोन झिरो इथं लिहायचे, त्याला भागिले लिहायचं पंचवीस आणि वजा सत्तर. बघा नियमाप्रमाणे करतोय आपण. पहिल्यांदा चे आहे, इथं कंस दिलेला नाही त्यामुळे चे आहे ते चेच लिहिलं. भागाकार असू दे किंवा गुणाकार असू दे, त्यामध्ये जी क्रिया पहिल्यांदा असेल ती केली तरी चालते, त्याला काही फरक पडत नाही आपल्याला. तर बघा आता इथं साठ अधिक सहाशे भागिले पंचवीस वजा सत्तर दिलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करावी लागेल मित्रांनो, आणि मग बेरीज आणि मग वजाबाकी. तर बघा आता हे साठ आहे तसं लिहू आपण, अधिक सहाशे भागिले जर पंचवीस आपण केलं तर तुम्ही या संख्येला भाग घालू शकता मित्रांनो. तुम्ही असं असं पण ती संख्या लिहू शकता, आणि तुम्ही त्या संख्येला भाग भाग घालू शकता किंवा असा आडवा भागाकार पण तुम्ही करून संख्येला भाग घालू शकता. बघा पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही होतात पन्नास मित्रांनो. शून्य शून्य सहातून पाच गेले राहिले शंभर. आणि पंचवीस पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर आले. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे इथं? आपलं उत्तर काय येणार आहे? चोवीस उत्तर आपलं येणार आहे. इथं आपण लिहायचं चोवीस. सहाशे भागिले पंचवीस जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं उत्तर येणार आहे चोवीस, त्याला वजा पुढे सत्तर. तर बघा आता यामध्ये काय, आता यामध्ये पहिल्यांदा आपल्याला बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे. तर पहिल्यांदा क्रिया काय दिलेली आहे आपल्याला? बेरीज दिलेली आहे. तर आपण पहिल्यांदा बेरीज करून घेऊ मित्रांनो. शून्य आणि चार होतात चार, सहा आणि दोन झाले आठ, अधिक त्याला वजा आहे इथं चिन्ह वजा सत्तर. तर बघा आता चौऱ्याऐंशी मधून सत्तर आपल्याला मायनस करायचे आहेत मित्रांनो. चार मधून शून्य गेले चार, आठ मधून सात गेले एक, उत्तर आपलं आलेलं आहे चौदा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण पदावलीमधील सर्व टाईपची एक्झाम्पल आपण पाहिलेली आहेत. मग त्यामध्ये तुम्हाला कोणतंही उदाहरण येऊ दे, तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. जर तुमच्याकडे हे सगळं नसेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकता मित्रांनो. आणि बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट टाकायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत.